नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Liladhar Meshram आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या मित्राने मला एक सकाळी पोस्ट केली होती, जे आमचे सर पण आहेत, विलास गोंधळे नावाचे, ते आरमोरी राहतात आणि पत्रकार आहेत. त्यांनी मला सकाळी खूप दिवसांनी एक संदेश पाठवला, तो मला खूपच आवडला. मी ते तुम्हाला त्याबद्दल वाचून दाखवणार आहे आणि त्याबद्दल सविस्तरपणे आपण सांगेन पण, बोलीन पण त्याच्यावर. ठीक आहे, तर सुरू करतो. कोणतंच नातं वॉरंटी कार्ड घेऊन येत नाही, त्यामुळे बिघडलं तर रिप्लाय करायचं असतं, संपलं तर रिलीफ करायचं असतं आणि जुनं झालं तर रिफ्रेश करायचं असतं. तर छान वाटलं मला. मग मी तेच मराठीमध्ये मला काही वॉरंटी, रिपेअर, रिलीफ आणि रिफ्रेश समजला नाही थोडं, मग मी बघितलं तर कोणतंच नातं चांगलेपणाची दिलेली हमी घेऊन येत नाही, त्यामुळे बिघडलं तर दुरुस्त करायचं, संपलं तर पुन्हा पुन्हा भर भरणे करायचे आणि जुनं झालं तर ताजेतवानं करायचं असतं. आणि त्या विषयावर थोडं आणखी भरपूर काही लिहिलेलं आहे. नात्याचा प्रवास, आता तीन विषयावर बोलू आपण, जसं बिघडल्यास दुरुस्त करा, संपल्यास नव्याने भरा आणि जुनं झाल्यास ताजेतवाने करा. बरोबर आहे अगदी. आता आपण आपल्या जीवनामध्ये बघतो, भरपूर सारे नाते जीवनामध्ये येतात, निघून चालले जातात, बिघडतात, संपतात, जुन्या आठवणी राहून जातात. तसंच सगळ्याच्या जीवनामध्ये एक प्रवास असते नात्याचा. त्या नात्या नात्याच्या प्रवासामध्ये आपल्याला ह्या पुष्कळ काही गोष्टी बघायला मिळतात. सुरू करूया. नात्याचा प्रवास बिघडल्यास दुरुस्त करा, संपल्यास नव्याने भरा, जुनं झाल्यास ताजेतवाने करा. नातेसंबंध मग कोणतेही असो, प्रेम, मैत्री, कुटुंब किंवा व्यावसायिक, जन्मापासून चांगलेपणाची हमी घेऊन येत नाहीत. आयुष्यात प्रवासात अनेक चढउतार येतात, त्यामुळे नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो, गैरसमज निर्माण होऊ शकतात आणि काही वेळा ते पूर्णपणे संपल्यासारखे वाटू शकतात. पण इथेच खरी परीक्षा असते, कारण नात्याची खरी ताकद ती किती वेळा बिघडतात यात नाही, तर ते किती वेळा दुरुस्त केली जातात, नव्याने जपली जातात आणि जुनी झाली तरी किती प्रेमाने ताजेतवाने केली जातात या यातच असते. आणि बिघडल्यास दुरुस्त करा. प्रत्येक नात्यात मतभेद होतात, वाद होतात आणि चुका घडतात. माझं नातं कधी बिघडणार नाही हा विचारच मुळात चुकीचा आहे. महत्त्वाचं हे आहे की जेव्हा नातं बिघडतं तेव्हा आपण त्याच्याकडे पाठ फिरवतो की ते दुसरं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, संवाद, माफी मागतो आणि एकमेकांच्या भावनाचा आदर करणे हे दुरुस्तीचे मुख्य मार्ग आहे.
अनेक अनेकदा एका लहान गैरसमजामुळे मोठे दुरावे निर्माण होतात. अशा वेळी शांतपणे बोलून, एकमेकांचे म्हणणे ऐकून घेतल्यास अनेक प्रश्न सुटतात. नातं तुटायची वेळ लागत नाही. नातं तुटण्यास वेळ लागत नाही, पण ते जोडण्यासाठी आणि पुन्हा घट्ट करण्यासाठी खूप संयम आणि प्रयत्न लागतात. हा झाला दुसरा, बिघडल्यास दुरुस्त करणे. आणि अखेरचा आहे दुस तिसरा आहे संपल्यास नव्याने भरणं. काही नाती अशी असतात जी इतकी बिघडली की ती संपल्यासारखे वाटू लागतात. इथं संपणे म्हणजे पूर्णपणे तुटणे असं नाही, तर त्याला ओलावा, प्रेम आणि विश्वास कमी होणे. अशा वेळी आपण हार मानून सोडून देता की पुन्हा त्यात नव्याने रंग भरण्याचा प्रयत्न करणे हे महत्त्वाचे आहे. नवीन सुरुवात करणे, जुन्या चुका विसरून पुढे जाणे आणि एकमेकांचे नव्याने जाणून घेण्याचा प्रयत्न करणे, यात नातं पुन्हा भरता येतं. अनेकदा काही काळासाठी दुरावा आल्याने लोकांना एकमेकाचं महत्त्व कळते आणि पुन्हा एकत्र येण्याचा मार्ग मोकळा होतो. हा झाला संपल्याचे नव्याने भरा. आणि त्याच्यानंतर आहे जुने झाल्यास ताजेतवाने करा, रिफ्रेश करा. दीर्घकाळ टिकलेली ही टिकलेली नाती ही एक अनमोल ठेवा असतात. दीर्घकाळ टिकलेली नाती एक अनमोल ठेवा असतात, पण ती जुनी झाली की त्यात एक प्रत्येक जुनी झाली की त्यात एक प्रकारची एक सुरू सुरळीतपणा येऊ शकतो. एकमेकांना गृहीत धरणे, एकमेकांसाठी वेळ न देणे किंवा पूर्वीप्रमाणे उत्सुकता न दाखवणे, त्यामुळे नात्यातील चैतन्य हरवू शकते. अशा वेळेस त्यात नव्याने ताजेपणा आणि ग गरजेचे आहे. एकत्र नवीन गोष्ट करणे, एकमेकांना सरप्राईज देणे, जुन्या आठवणी उजाळा देणे आणि एकमेकांच्या आवडीनिवडी जपून नात्याला पुन्हा ऊर्जा आणता येते. जुनं ते सोनं असलं तरी त्याला वेळोवेळी पॉलिश करून ते चकचकीत ठेवणे गरजेचं असते. थोडक्यात, कोणतेही नातं परिपूर्ण नसतं. ते जिवंत ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात. बिघडल्यास दुरुस्त करणं, संपल्यासारखं वाटल्यास पुन्हा ते नव्यानं भरणं आणि जुनं झाल्यास ते ताजेतवानं करणं हीच खरी नात्याची गुरुकिल्ली आहे. यात प्रयत्नाची नाती आणि घट्ट, अ अर्थपूर्ण, आयुष्यभर टिकणारी बनतात. धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल. Thank you.